अकोला तालुक्यातील ChincholiGanu शिवारात घडलेल्या हृदयस्पर्शी घटनेत 95 फूट खोल विहिरीत पडलेल्या नीलगाईच्या पाडसाला वन विभागाच्या टीमने जीवदान दिले. शेतकऱ्याच्या सूचनेनंतर तात्काळ दाखल झालेल्या वन कर्मचाऱ्यांनी अवघ्या काही तासात अत्यंत कौशल्याने हा रेस्क्यू पूर्ण केला. अकोला तालुक्यातील ChincholiGanu शेत शिवारात एका 95 फूट खोल विहिरीत नीलगाईचे पाडस पडल्याची माहिती मिळताच वन विभागाची टीम तातडीने घटनास्थळी दाखल झाली. शेतमालक नारायण गव्हाडे यांनी ही माहिती दिल्यानंतर मानद वन्यजीव रक्षक बाळ काळणे, तुषार आवारे, यशपाल इंगोले, आलासिंग राठोड, प्रदीप खडे आणि पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रवीण पवार यांच्या उपस्थितीत बचाव मोहीम सुरू करण्यात आली. विहिरीची खोली आणि अरुंद जागा पाहता पाडसाला सुरक्षितपणे बाहेर काढण्यासाठी जाळीचा वापर करण्यात आला. जवळपास तासभराच्या प्रयत्नांनंतर पाडसाला बाहेर काढण्यास वन विभागाला यश आले. या मोहिमेत गावकरी अशोक गव्हाडे, रोहन मेसरे, दादाराव अंभोरे आणि प्रदीप गाडगे यांनी महत्त्वाची मदत केली. बचावल्यानंतर पाडसाची वैद्यकीय तपासणी करण्यात आली असून त्याची प्रकृती सध्या स्थिर आहे. मानद वन्यजीव रक्षक बाळ काळणे यांनी सर्व शेतकऱ्यांना आवाहन केले की अशा प्रकारच्या अपघातांना आळा घालण्यासाठी शेतातील विहिरींवर सुरक्षित जाळी बसवावी. अशा तत्परतेने केलेल्या वन विभागाच्या या रेस्क्यू ऑपरेशनमुळे एक निरपराध जीव वाचला आणि वन्यजीव संवर्धनाच्या बाबतचा जागरूकतेचा संदेशही समाजात पसरला आहे.